दिनांक एक सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी सहा पंचेचाळीस ते सात पन्नास या कालावधीत आगामी गणेशोत्सवाच्या अनुषंगाने सांगली शहर पोलीस ठाणे हद्दीतील पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांच्या मार्गदर्शनाखाली शहर उपविभागातील पोलीस अधिकारी, अंमलदार यांचा रूट मार्च घेण्यात आला. सदरचा रूट मार्च हा स्टेशन चौक, राजवाडा चौक, पटेल चौक, तानाजी चौक, महाराणी झाशी चौक, गणपती पेठ, गणपती मंदिर, टिळक चौक, हर्बट रोड, गारमेंट चौक, मारुती रोड, मारुती चौक ते छत्रपती शिवाजी महाराज पुतळा असा रूट मार्च काढण्यात आला. रूट मार्च दरम्यान पोलीस अधीक्षक यांनी मिरवणूक मार्गाची पाहणी करून उपस्थित असलेले महापालिकेचे कडील सहाय्यक आयुक्त कावडे, आरोग्य अधिकारी ताटे, अग्निशमन विभागाचे माळी, एम एस सी बीचे अधिकारी श्रीमती देशमुख यांना आवश्यक त्या सूचना दिल्या. सदर रूट मार्च दरम्यान एक पोलीस अधीक्षक, एक उपविभागीय पोलीस अधिकारी, चार पोलीस निरीक्षक, एकशे नऊ पोलीस व वाहतूक शाखेकडील अंमलदार, जिल्हा विशेष शाखा सांगलीकडील अधिकारी व अंमलदार, दोन आर सी पी प्लाटून, एक अग्निशमन दलाकडील वाहन, एक ॲम्ब्युलन्स, सात पोलीस दलाकडील मोठी वाहने उपस्थित होती. रूट मार्च झाल्यानंतर सांबारेवाडा, गावभाग, सांगली येथे सांबारे गणपती ठिकाणी भेट देऊन मिरवणुकीबाबत सविस्तर माहिती घेण्यात आली.